जंतर मंतर, चांदणी चौक, निजामुद्दीन, नवी दिल्ली हे आपली आहे आपली. माझ्याजवळ पट्टा आहे पट्टा, मी खोटं बोलत नाही. हैदराबादचा.
नमस्कार, परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोरमध्ये आपलं स्वागत आहे. तमाम महाराष्ट्राची जनता बंजारा समाजाचं असं भव्य एस टी आरक्षणाच्या संदर्भात पूर्ण महाराष्ट्रात लाईव्ह दर्शन बघत आहे. माझ्यासोबत बंजारा समाजाच्या काही महिला आहे, आपण जाणून घेऊया कशा संदर्भात मोर्चा काढला. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव शांता जाधव.
ताई, हा मोर्चा कशा संदर्भात काढण्यात आला एवढा विराट?
हा विराट मोर्चा एस टी आरक्षणासाठी काढलेला आहे. आमच्या समाजाला आरक्षण हवं आहे, कारण आमचा समाज अनादर काळापासून दरीखोऱ्यात राहिलेला समाज आहे आणि माझ्या समाजाला कोणतीही सुखी सोयी नाही आहे आणि बाकीचे समजा सगळ्या सु सुखी सोयी मिळाल्या पाहिजे, याच्यासाठी आम्ही हा आरक्षण मोर्चा काढलेला आहे. हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला हा आरक्षण द्यावा याच्यासाठी आमची मागणी आहे. गल्लीतच नाही तर आम्ही दिल्लीत पण जाऊ, ही आमची तयारी आहे बंजारा समाजाची.
धन्यवाद. ताई, आपला एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशीच्या नंतरचा पुरावा बंजारा समाजाचा आहे असं तुम्हाला माहीत आहे का?
हो, आम्हाला आहे माहिती आम्हाला, कारण आमच्याकडे पुरावे आहे. कारण कास्ट वगैरे जे आहे, जे आम्हाला हैदराबाद ग्रॅज्युएशनुसार आमचे जे R S T S T आरक्षण आहे ते आम्हाला पहिलेपासूनच दिले होते, पण आमच्या समाजाला काही समाजाला माहिती नव्हती, त्यामुळे आम्ही आता थोडं इच्छुक आम्हाला माहिती पडली आहे, त्यामुळे आम्हाला आरक्षण देण्यात यावा. आम्ही काही कोणाचा हक्क मागत नाही आहे आणि आदिवासी समाजांना आमचे हात जोडून विनंती आहे की वाद न घालता आम्हाला वाद न घालता आम्हाला तुमचा हक्क नाही पाहिजे. ज्या दिवशी तुमचा हक्क आम्हाला देणार, आम्ही बंजारा समाज घेणार नाही, आम्ही कोणाचे घेणारे नाही आहे, आम्ही देणार आहे. उलट दानशूर समाज म्हणून आमचा बंजारा समाज जाणला जातो.
धन्यवाद. ताई, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं राजेश्री शंकर आडे, पोहरादेवी.
ताई, आपण एवढ्या बहुसंख्येने गोळीबार चौक दारव्यामध्ये बंजारा आमच्या भगिनी लाखोच्या संख्येनं मोर्चा काढला आहे. ताई, कृती समिती महाराष्ट्र सरकारने स्थापन केली, त्यामध्ये आपलं कोणी बंजारा समाजाचा सभासद आहे का?
यस, हो सर, आहे. मी स्वतः ती समी समिती पाहिली आहे, तर त्यामध्ये बराचसा आपले तज्ज्ञ, विषय तज्ज्ञ सांगेल मी, सोबतच प्राध्यापक आणि ज्या व्यक्तींनी आरक्षणावर मागील काही वर्षापासून जे कामं केलेले आहे, मी आवर्जून याच ठिकाणी मला सांगावंसं वाटते, हरिभाऊ राठोड झाले की ज्यांनी हे आरक्षणाची लढाई मागच्या कितीतरी वर्षापासून त्यांनी चालू केलेली होती, तर त्यासारखे लोक आणि विषयतज्ञ लोक त्या समितीमध्ये आहे, सोबतच महिलासुद्धा आहे. तर
ताई, आपण जे सांगितलं तर जो बंजारा समाजाचा समितीमध्ये सदस्य आहे त्याकडून काही अपेक्षा आहे का आणि तो तुम्हाला न्याय मिळवून देईल का असं वाटते का?
नक्कीच सर, मला अपेक्षा आहे, कारण की त्यामध्ये जेवढेही ज्येष्ठ प्रतिनिधित्व जे लोक आज आपल्या संपूर्ण बंजारा समाजाला महाराष्ट्रभरातून जोडण्याचा प्रयत्न करत आहे ते लोक त्यामध्ये, आणि मला पूर्ण विश्वास आहे त्या समितीवर की ते आपल्याला नक्कीच न्याय मिळवून देईल.
नक्कीच, धन्यवाद. ताई, आपलं नाव का?
माझं नाव कविता प्रवीण जाधव, साजेगाव येथील दारव्हा तालुका. माझा बंजारा समाज हा दऱ्याखोऱ्यात राहणार आहे. माझ्या बंजारा समाजाला आमचे मुलं मुली शिकूनसुद्धा ते मुलं मुली शिकूनसुद्धा मागं राहिलेलं आहे, कारण की आम्हाला बंजारा समाज असून एस टी आरक्षण मिळालं नाही. नाईक साहेबांनी तसं आंदोलन केलं होतं, पण आम्ही त्याच्या आम्हाला अनुसूचित जाती म्हणून दिलं, अनुसूचित जमातीमधून दिलं नाही. म्हणून आमचं हेच मागणं आहे, आम्ही कुठपर्यंत पण जाऊ, कुठल्या थरापर्यंत जाऊ, आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही.
धन्यवाद. ताई, आपण एवढ्या भगिनी इथं बहुसंख्येने आहेत. एकोणीसशे छप्पन पहिले टी सी म्हणा, लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणा, पगारपत्रक म्हणा, ह्यामध्ये आपलं एस टी म्हणून आरक्षण असं नोंद आहे का असं तुम्हाला सांगता येईल का?
आहे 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 सर, मी एकोणीसशेच नाही तर पंधराशे पासून मी तुम्हाला इथे पुरावे देऊ शकते की एन अकबरीपासून आमचे पुरावे आहे, मराठाच्या काळामध्ये आहे, निजामाच्या काळामध्ये आहे, इंग्रजाच्या काळामध्ये आहे आणि स्पष्ट उल्लेख आहे आदिवासी होण्याचा. तर ही जी आम्ही मागणी मागत आहे ही आम्ही आमच्या आदिवासी बांधवाच्या जे सात टक्के आरक्षण आहे त्याला धक्का न लागता ही मागणी मागत आहे. तर संपूर्ण आदिवासी बांधवाला माझी विनंती आहे की साहेब, आमची मागणी समजून घ्या, आम्ही कोणाला विरोध नाही करत आहे, आम्ही फक्त आमचा संविधानिक अधिकार मागत आहोत.
धन्यवाद. माझ्यासोबत बंजारा समाज हा हा तुझी निवडून बोलू बोलेर एक मिनिट एक नमस्कार, गोळीबार चौक दारव्हा येथे आज भव्य संख्येने महिला भगिनी आणि आमचे तरुण मित्र बंजारा बांधवाचे लाखोच्या संख्येने दारव्हा नगरीमध्ये आज मोर्चाच्या संदर्भात, आरक्षणाच्या संदर्भात इथे येऊन ठेपलेत आहे. माझ्यासोबत काही माता भगिनी आहे. खरोखर आजीमाय, आपलं नाव काय, काय मागणी आहे तुमची सरकारकडून मावशी?
लीलाबाई राजौड. माझी मागणी आहे, मी दहा वेळ दिल्लीला जाईल, जाऊन आलेली आहे, मला माहित आहे. जंतर मंतर, चांदणी चौक, निजामुद्दीन, नवी दिल्ली हे आपली आहे, आपली. माझ्याजवळ पट्टा आहे, पट्टा. मी खोटं बोलत नाही. हैदराबादचा भवानीचा मंदिर माझा आहे. चंदूलाल बासियाने प्रताप सिंग राठोडला दिलेलं आहे, ते माझ्याजवळ आहे. रामराव महाराज मी आणि सोबत गेलो होतो. रामराव महाराजाने ते हैदराबाद मध्ये सगळे पट्टे छानले, ते पट्टा काढला आणि माझ्याजवळ दिला.
मावशी, खरोखर आदिवासी समाज बहुसंख्येने मोर्चा काढतोय की तुम्हाला त्यांच्या आरक्षणामधून हक्क हवा आहे की वेगळं ट्रायबल मध्ये पाहिजे?
नाही नाही, आम्हाला त्याच्यामधून हक्क पाहिजे, आम्हाला एस टी मध्ये पाहिजे. आम्ही एस टी मध्ये एस टी मध्ये लोक आहे, तिथं मी स्वतः गेलेली आहे. मी दहा वेळ जाऊन आलेली आहे. मी सोनिया गांधीला आमने सामने बोललेली आहे, मनमोहन सिंग सोबत बोललेली आहे. मी लीलाबाई राठोड, मी आजकालची नाही आहे, मी तीस वर्षापासून दिल्लीपर्यंत गेलेली आहे. मला माहित आहे काय काय आहे. तर आपण तिकडे एस टी मध्ये आहो, एस टी मध्ये आहो, मातांमध्ये आहे, तिकडे आपण काय काय या जातीमध्ये आहे. मग आपण महाराष्ट्रामध्ये काय गुन्हा केला, कोणाचं काय केलं, मग आपल्याला कहा नाही आहे. आमचे लेकरं आरक्षण घ्यासाठी, सवलत घ्यासाठी, हे मागणी मागासाठी आमचे लेकरं गलोगली फिरतात रे. आमचे लेकरं गलोगली फिरते, मुठीमध्ये रुपया घेऊन एक एक पैसा आईबाप का कष्ट करते, त्यांना शिकवते मुली आणि मुलांना. आमचे लेकरं गलोगली फिरायला लागले. आमच्या कष्टावर दुसरे लोक काष्ट काढून त्याचे लेकरं लावा लागले. मग आम्हाला का नाही? आम्ही काय गुन्हा केला?
धन्यवाद ताई. हे होते माझ्या बंजारा समाजातील बहु रागिनी. खरोखर बंजारा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, बंजारा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. गोरशिव गोरसेनेचे संदेश चव्हाण साहेब सुद्धा आपल्या सोबत आहे. संदेश चव्हाण साहेबांनी सुद्धा आपल्याला बाईट दिली, लाईव्ह दाखवतोय मी. खरोखर हा विराट मोर्चा या दारव्हा नगरीत अवतरला. कॅम्प आज दारव्हा नगरीमध्ये एस डी ऑफिसच्या कार्यालयाच्या समोर म्हणजे सकल बंजारा समाज निवेदन देण्याकरिता आज दूरवरून माता भगिनी, महिला भगिनी आज दारव्यामध्ये बंजारा समाजाचे येऊन सामील झालेल्या आहेत. माझ्यासोबत काही माता भगिनी, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, आपलं नाव काय?
पुष्पा जाधव, शिवसेना उबाठा गटाचे शहर प्रमुख, राष्ट्रीय बंजारा परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष, घे भरारी नारी रक्षा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष.
काय मागणी आहे ताई आपली? एवढ्या बहुसंख्येने आपण या दारव्हा नगरीत जमा झाल्या, प्रमुख मागणी आपण प्रेक्षकासमोर सांगा.
माझी एकच मागणी आहे की माझा पंधरा कोटी बंजारा समाज आणि माझ्या बंजारा समाजाला आज आमचे जे मुलं आहेत, तरुण मुलं आहेत, तरुण मुली आहे, पंधरावी सोळावी खूप काही शिकून आमच्या लेकरांना जर रोजगारीसाठी जर बा या देशातून दूर बाहेरच्या देशात जावं लागत असेल तर या एवढी गोष्ट कुठेच नाही घडावं.
धन्यवाद.
आणि
ताई, आपलं नाव काय?
माझं नाव कल्पना.
काय वाटेल ताई की आपल्याला सरकार अनुकूल राहील का आरक्षण देण्यासाठी संदर्भ?
सरकारने अनुकूल द्यावेच आमच्या बंजारा समाजासाठी, कारण की एकच मिसाल एस टी आरक्षण, एकच मिसाल एस टी आरक्षण.
धन्यवाद ताई. असं तुम्हाला वाटते का की सरकार तुमच्यासाठी अनुकूल राहील? इकडे.
निश्चित निश्चित राहील, निश्चित राहणार, निश्चित राहणार आणि आणि देणार पण. जर आता ऊस तोडणीसाठी जर असेल तर आमचेच मुलं बंजारा समाजाचे, वीटभट्टीवर जर असेल तर आमचेच मुलं, मग आमच्यासोबत का हे गैरसमज करतात भा? आणि एस टीमध्ये जो हे हे हैदराबाद गॅजेटमध्ये जो आरक्षणनुसार आमची माग आहे, सत्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर वर्षापासून हरिभाऊ राठोड जो लढा लढत आहे आणि आम्हाला आरक्षण लागेल तर एस टी आरक्षणमधूनच लागेल, तर तर आम्ही आरक्षण घेणार आणि जर आम्हाला आरक्षण दिले नाही तर आम्ही रोड करून आंदोलन करणार.
धन्यवाद.
जय सेवालाल.
हे होते बंजारा समाजाचे दूरदूरवरून माता भगिनी आज दारव्याला बंजारा समाजाच्या मोर्चामध्ये सामील झाले. खरोखर काही लोक माझ्यासोबत बोलासाठी आहे. भाऊ, आपलं नाव काय?
करण जयराम राठोड.
भाऊ, आपलं काय मागणी राहील सरकारकडून की आपल्याला ते दे, देऊ शकाल?
सर्वात पहिले भाऊ तुमच्या चॅनलचं मी स्वागत करतो. परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर, रामधन भाऊ जाधव, तालुका दारव्हा प्रतिनिधी, तुमचं चॅनलचं आमच्या बंजारा समाजामध्ये तुमचं स्वागत आहे. आमचं एकच मुद्दा आहे भाऊ, आम्हाला एस टी आरक्षण मिळावं. आमच्या गोर समाजाला एस टी आरक्षण मिळणं खूप महत्त्वाचं आहे.
धन्यवाद. हे होते गोर बंजारा समाजाचे तरुण आणि आमच्या भगिनी. कॅमेरामन हरिश्चंद चव्हाण सह मी रामधन जाधव, तालुका राष्ट्र परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज तालुका प्रतिनिधी दारव्हा.
हा हा तुझी न्यू दोन बोलू बोलेर एक मिनिट एक मिनिट थोडसे सर व्हिडिओ संदेश बोललो
आता मीडियावर आलेले तर म्हणून मुलाखती चालू.
हा हा तुझी न्यू दोन बोलू बोलेर एक मिनिट एक
त्या त्या
थोडसे सर व्हिडिओ
त्या समाजामध्ये आता पेटलेली आहे. मी या सगळ्यांना सांगू इच्छितो, या समाज संविधानिक मागणी करतोय, कोणाचं हिश्शाचं मागत नाहीये. आम्ही या संविधान सगळ्यांना लागू पडतंय. काही लोक संविधान स्वतःची जागीरदारी समजतात आणि बीजेपीचे आमदार असताना देखील आज संविधानिक भाषा त्या ठिकाणी वापरतात. म्हणून या तमाम गोर बंजारा समाजाच्या वतीने या बीजेपीच्या आमदाराला मी सांगू इच्छितो की संविधान कुणाची बापाची जागीरदारी नाही आहे.
संविधान आमच्यासाठी आहे, संविधान तुमच्यासाठी आहे, संविधान सगळ्यासाठी आहे. पण प्रश्न हा उरतो, या बीजेपीचा आमदार असून जर आमच्या समाजाबद्दल असंवैधानिक भाषा वापरत असेल तर काय या पक्षाच्या लोकांनी त्याला बोलायला लावलं काय, हा प्रश्न निर्माण होतो. म्हणून याच्याबद्दल त्या आमदाराला माझं सांगणं आहे आणि त्या बीजेपीच्या पक्षाला माझं सांगणं आहे की तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट लवकर करा, नाहीतर आम्ही असं समजू की तुम्ही आमच्यामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करत आहात. म्हणून म्हणून यारियो भाइयो बहनों हर काढो, आज आपण आम्हाला आपण चोरी बोली आणि घण महत्वाच, कारण ज्या सगळ्यात महत्वाच्या पाच बाबी आहेत त्याच्यातील हा समाज इथे बघून घ्या. या समाजाची संस्कृती वेगळी आहे, या समाजाचा पोशाख वेगळा आहे, या समाजाचे सण.
समाजाचे एक महाराष्ट्राचे लढाई नेते खरोखर संदेश भाऊ आपल्याला संदेश भाऊ दोन शब्द बोलतील आरक्षणासंदर्भात. संदेश भाऊ, आपण या दारव्हा नगरीत आलात, लाखोच्या संख्येने जनता जनसमुदाय या गोळीबार चौकामध्ये आहे, आपण आरक्षणाच्या संदर्भात काय सांगू शकाल?
आरक्षणाच्या संदर्भामध्ये या शासनाला मी हेच सांगत आहे की आमचा समाज फक्त तुम्ही हैदराबाद गॅजेटचा विषय करू नका. हैदराबाद गॅजेटमध्ये पेज नंबर चोवीसवर ॲबोरिजिनल ट्राईब आदिम जमाती म्हणून तिथे नोंद आहेच, पण सी पी एन बेरारची नोंद आहे, एकोणीसशे एकतीसची जनगणना त्या ठिकाणी आहे, इदाते आयोग आहे, बापट आयोग आहे आणि एवढे सगळे पुरावे आहेत. आणि पाच ज्या महत्त्वाच्या निकष असतात ज्याला आपण प्रिमिटिव्ह ट्रेट्स म्हणतो, जॉग्राफिकल आयसोल म्हणतो, शायनेस टू कॉन्टॅक्ट म्हणतो, सोशली बॅकवर्डनेस म्हणतो, ह्या ज्या काही अटी आणि आणि डिस्टिंक्टिव्ह कल्चर, ह्या ज्या काही पाच महत्त्वाच्या लोकूर कमिशनने ज्या काही टर्म्स अँड कंडिशन सांगितल्या आहेत, आज देखील हा समाज त्या सगळ्या कसोट्या त्याला लागू पडतात. आणि या आधारावरती आम्ही मागणी मागतो. ही संविधानिक मागणी आहे, आम्हाला दुसऱ्यातलं ताटातलं नको आहे. ऑगस्ट एकोणीसशे चोवीसला सुप्रीम कोर्टचा जजमेंट आहे की त्या त्या जजमेंटच्या आधारे एस सी आणि एस टी मध्ये उपवर्गवारी करून कुठल्याही एखाद्या जातीला समाविष्ट करू शकतात. ह्या सगळ्या आधारावरतीच आम्ही या शासनाला हे आदिवासी समाजाची त्या ठिकाणी आरक्षणाची मागणी.
धन्यवाद. संदेश भाऊ, असं तुम्हाला पूर्वीपासून वाटते का की बंजारा समाजाची नोंद त्या गॅजेटमध्ये आहे, असं काही प्रेक्षकांना सांगू शकाल का?
शंभर टक्के सांगतोय मी सांगतोय एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे अठ्ठावीस जो हैदराबाद गॅजेट आहे त्यामध्ये पेज नंबर चोवीस वरती ॲबॉर्जिनल ट्राईब असं नोंद आहे. ॲबॉर्जिनल ट्राईबचा अर्थ असा होतो की आदिम जमात ही नोंद आहे. आणि त्यामुळे मला सांगतं की या लोकांना फार काय पुरावे हवेत आणखीन, आणि मा पाच कमी पाच जे निकष तर आहेतच आहे, म्हणून हे काय आतापासून आहे, आधीपासून आहे ना. अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे बावन्न मध्ये क्रिमिनल ट्राईब म्हणून आमची नोंद आहे, सगळ्या जगाला माहीत आहे. म्हणजे एवढं सगळं असताना आणखीन काय पुरावे या लोकांना द्यायचे आहेत?
ठीक आहे. संदेश भाऊ, जो सत्ताधारी पक्ष आहे त्या सत्ताधारी पक्षामधून एक आमदार, त्या आमदारांनी सकल बंजारा समाजाला विरोध केला असं तुम्ही भाषणात सांगितलं, ही सत्यता आहे का?
बिलकुल सत्यता आहे. तशा व्हिडिओ क्लिप व्हायरल झाला आणि म्हणूनच मी काल भर सभेमध्ये बोललो की संविधान ही कुणाची बापाची जागीरदारी नाही आहे. संविधान हे फक्त कुठल्या एका जातीसाठी एका समाजासाठी नाही आहे, तर संपूर्ण भारतातील सर्व धर्म सगळ्यांसाठी संविधान लागू पडतो आणि संविधान कुणाची मक्तेदारी नाही आहे. आणि त्याच संविधानाच्या आधारे आम्ही मागणी मागतोय. कुठल्याही आमदाराने, तो बीजेपीचा असो किंवा कुठलाही असो, त्यांनी या संविधानाचा मक्तेदारीची भाषा करू नये, त्यांनी असले असंविधानिक भाषा वापरू नये. आणि ते जर असंविधानिक भाषा वापरत असतील तर माझा प्रश्न आहे बीजेपीला की काय तुमच्या इशाऱ्यावर तुमचा आमदार नाचत असेल तर संपूर्ण समाजाला मी इथून सांगू इच्छितो की बीजेपीच आपल्या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. आणि म्हणून मी मागणी मागतोय की त्यांनी त्या जे काय स्टेटमेंट दिले त्याच्यावर त्यांनी खुलासा द्यावा आणि समाजाची माफी त्या ठिकाणी मागावी.
संदेश भाऊ, झाडी गोडी डोंगरमध्ये पूर्वी दोन दशकाच्या पूर्वीपासून हा समाज त्या झाडी गोडी डोंगरीमध्ये राहतो. आज सर्वस्वी गावामध्ये प्रसारित झाला, तांड्या तांड्यानं प्रसारित झाला, बहुसंख्यानं लोकसंख्या वाढली, लगतच्या स्टेटमध्ये वेगवेगळ्या आरक्षणामध्ये आहे. आरक्ष आरक्षणाची जरूरत आपल्याला आताच का पडली असं सांगू शकाल?
नाही, निश्चितच तुम्हाला सांगतो याचे बरेच कारण आहेत. पहिली गोष्ट अशी आहे की जे काही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या काही सुविधा आहेत, ज्या काही फॅसिलिटी आहेत, ते आम्हाला या जे आजमध्ये व्ही जे अ मध्ये ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधा आणि या सुविधामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आम्हाला पॉलिटिकल रिझर्वेशन हवं आहे, नोकरीमध्ये रिझर्वेशन हवं आहे आणि त्यासाठी हे संविधानिक आरक्षण हवं आहे, त्यासाठी आमची मागणी आहे. आणि आजही तुम्ही जरी म्हणत असाल तर आजही आमचे तांडे गावापासून लांब आहेत, त्यांना रोड नाही आहे, त्यांना कामधंद्यांसाठी बाहेर जावं लागतं, उपासमाराची वेळ त्यांच्यावर येते. आणि मुळात तीन टक्के जे आम्हाला आरक्षण होतं विमुक्त जाती असं, त्यामध्ये देखील अवैध घुसखोरी होते.
अवैध घुसखोरी होत असल्यामुळे तीन टक्के आरक्षण देखील संपूर्णतः संपुष्टात आलंय आणि माझा आरोप आहे शासनावरती की हे शासन हे अवैध घुसखोरी करणाऱ्यांना पाठबळ देण्याचं काम करतंय आणि म्हणून आम्हाला आमचं हे आदिवासीचं जे मूळ आम्ही होतो ते आरक्षण आम्हाला हवं आहे.
हे होते गोरसेनेचे संदेश चव्हाण साहेब. खरोखर दारव्हा नगरीमध्ये लाखोच्या बहुसंख्येने आज माता भगिनी, तरुण मित्र आणि ओल्ड आज पण इथे एक गट्ट्याने जमले आहे. कॅमेरामन हरिश्चंद्र चव्हाण सह मी रामधन जाधव, परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज, तालुका प्रतिनिधी दारव्हा.